नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 5 एप्रिल सकाळचे 9:15 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. आत्ता सध्या राज्यात उत्तर पश्चिमेकडून उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणाकडे उष्ण वाऱ्यांचे प्रभाव वाढलेले आहेत. कोरडे आहेत हे वारे आणि येत्या 24 ते 48 तासात या ठिकाणी तापमान वाढ अपेक्षित आहे. हळूहळू तापमान वाढ 40 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक पोहोचू शकते. त्यानंतर कमी दाबाचा पट्टा हा दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या आसपास आहे, थोडासा विदर्भाच्या आसपासून एक गेलेला आहे, मात्र याची तीव्रता आता ओसरत चाललेली आहे. परिणामी आज जर आपण पाहिलं तर राज्यात पूर्णतः सध्या कोरडं हवामान दिसतंय, पण तरीसुद्धा थोड्याफार पावसाची अपेक्षा आहे. तो असा भाग आहे की कोल्हापूरचे पश्चिम भाग, सिंधुदुर्गचे काय भाग असू शकतात, बेळगावचा थोडासा भाग, गोव्याचा काही भाग, या ठिकाणी गडगडाट आणि थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. स्थानिक वातावरण तयार झालं तर रत्नागिरी, सातारा, सांगली, सोलापूर, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा पाऊस अपेक्षित आहे. अन्यथा विशेष काय मोठ्या पावसाचा अंदाज सध्या दिसत नाही. बाकी इतर ठिकाणी हवामान कोरडे राहण्याचा अंदाज आहे. उष्ण वारे पोचत आहेत. लवकरच नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तापमान वाढ अपेक्षित आहे. सध्याच्या या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा. काल आपण आपल्या चॅनलवरती एप्रिल ते जून दरम्यानचा उन्हाळा किंवा त्या दरम्यानचं तापमान तसेच एप्रिल महिन्यातील पावसाचा अंदाज हवामान विभागात जो काय आलेला आहे तो आपल्या चॅनलमध्ये दिला आहे. अजून पण पाहिला नसेल तर तो सुद्धा व्हिडिओ नक्की पाहून घ्या.